लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
लग्न कर नाहीतर अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. तसेच आरोपीचा नंबर ब्लॉक केल्यानंतर महिलेचे व्हिडिओ आणि फोटो तिच्या नातेवाईकांनी सोशल मीडियावर व्हायरल केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी तेलंगणा येथील एका तरुणावर IT ॲक्टसह विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत 26 वर्षीय तरुणीने रविवारी दिनांक 2 जून रोजी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून जॉनी शेख याच्यावर IPC 354 ड, 506, 427 सह IT ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार नोव्हेंबर 2023 ते 1 जून 2024 या दरम्यान घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने फिर्यादी यांच्या मोबाईलवर ओळख वाढवली. आरोपी यानं फिर्यादी महिलेसोबत प्रेमसंबंध असताना MG road येथील एका हॉटेलमध्ये भेटण्यासाठी बोलावून अश्लील फोटो आणि व्हिडिओ काढले. त्यानंतर व्हॉट्सअपवर मेसेज करून माझ्याशी लग्न कर, नाहीतर मी आत्महत्या करेन, तुझे अश्लील फोटो व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी दिली. फिर्यादी यांना तिच्या आईच्या घरी बोलावून घेऊन फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. महिलेने प्रतिकार केला असता तुझ्या नवऱ्याला मारून टाकेल आणि तुमची रिक्षा जाळून टाकेल अशी धमकी दिली. तसेच रिक्षाची काच फोडून नुकसान केले. महिलेने आरोपीचा मोबाईल नंबर ब्लॉक केल्यानंतर त्यानं त्याचा मोबाईलमधील अश्लील फोटो फेसबुक आणि फिर्यादीच्या गावाकडील नातेवाईकांना पाठवून बदनामी केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक शेख करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.